मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता मितांश अनिल भाग्यवंत आंबेगाव. आज एक खूप सारी बिंजोर चांगली झाली, मथुरसोबत एक लढत झाली आणि बघूया विचारू दादांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान मैत्रीपूर्ण लढत झाली आपला राहुलभाई यांचा मथुर आणि खुटारीकरांचा सोन्या. मला वाटतं खुटारीकरांच्या सोन्यासोबत अतिशय छान गाडी सुंदरची भरपूर पळालेली आहे आणि आज समोरून गाडी होती आणि छान गाडी झाली. गुलाल तुम्हाला मिळाला, काय बोलाल?
अ, खरं तर आज बैलांनी आमची हाऊस पुरी केली आजच्या शर्तीत, म्हणजे खूप बिनजोड केल्यात पण आजची खूप चांगली झाली आणि अभिनंदन आहे आज आमच्या बैलावर, के- कारण अतितटीची लढत होती, सुट्टी थोडी गडबडीत झाली पण पुरे अ, गाडी कव्हर केली.
नक्कीच. आणि मला वाटतं निकाल पेंडिंगला होता, पण निकाल पण तुम्हीच घेतला.
हो, सुट्टा निकाल होता पण दोन्ही गाड्या मोठ्या असल्या कारणाने त्यांनी पेंडिंगला ठेवले.
हां, त्याच्यामुळे निकाल पेंडिंगला ठेवला, बरोबर आहे. कारण कुठेतरी बघा आयोजक आयोजन करतात तर कुठेतरी जे दोन मोठ्या गाड्या असतात त्यांचा निकाल पेंडिंगला ठेवला जातोय, कारण कुठेतरी जे फॅन्स असतात किंवा जे सपोर्टर्स असतात त्यांची वाद नको व्हायला.
हो,
आज छान गाडी आणि छान पायरा केला, काय बोलाल?
अ, पैरा तर अचानक झाला, म्हणजे पहिले सुद्धा होणार होता पण काही कारणास्तव पैरा जुळत नव्हता आणि परवा दिवशी आमचा पैरा अचानक झाला, तर आज गाडी गुलालात राहिली.
पहिल्यांदा नंदे पलतोय का सुन सुंदर सोबत?
हा, पहिल्यांदा पळाला.
आणि सोन्यासोबत तुमच्या भरपूर साऱ्या गाड्या पळालेल्या आहेत, काय सांगाल त्या आठवणी?
हो, स- आठवणी म्हणजे खरं तर सोन्यानी आणि सुंदरनी सुद्धा आमची हाऊस पुरी केलेली आहे. आणि आज सुंदर भले थोडा बॅकफुटवर होता, अ, बैलाला खूप नावं ठेवली, ब तुमचा बैल फाकतो, तुमचा बैल बाहेर जातो, तासात जातो, पण बैल दाखवतो, बैलाला समजतं की हा आता पलाचे, मग आज तो पलाले आणि आज त्यांनी गुलाल दिले आणि मोठाच दिले.
बरोबर आहे, बरोबर आहे. मोठा गुलाल म्हणजे आजचा हा मैदान गाजवलं तर तो कुठेतरी सुंदरनी आणि नंद्यानी.
हम्म.
आणि मला वाटतं आता काही एक मैदान झाला खासदार केसरीला मुंबईला, तिथं पण छान गाडी पबजी सोबत पळाला सुंदर.
हां, हो
आणि मला वाटतं तिथं एक माणूस कोणी मध्ये होता, नाही तर मला वाटतं गाडीचा एक नंबर किंवा दोन नंबर आला असता.
हो, गाडीचा एक दोन नंबर फिक्स होता, अ, पण काही कारणास्तव झाला, आता नशिबाचा खेळ आहे, अ, झाला ते झाला, पण आम्हाला गर्व आहे की बैल नंबरात तरी होता, कारण बैल पैरा पण नव्हता खासदार केसरीला, आम्हाला अचानक झाला, आमची चिठ्ठी पण नव्हती, पण अचानक गेला बैल आणि भरला.
बरोबर आहे,
आणि गट पण एवढा ताड गट गटाला सुद्धा सोन्या होता, खुटारीचा सोन्या आणि सिकंदर होता, तेव्हा सुद्धा गाडी मारली आणि आता सुद्धा तेच झालं.
तेच झालं. आणि नक्कीच मला वाटतं छान गाडी पळते सोन्या आणि मथुरची पण गाडी खूप छान पळाली, त्या गाडीविषयी काय बोलाल?
गाडी तर खूप पळते, अ, आणि नियोजन सुद्धा आज खूप चांगलं होतं. अ, अनिल भाग्यवंत, पंकज भाग्यवंत असतील, सोमनाथ भाग्यवंत आणि मेन म्हणजे आमचे भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा यांचं सुद्धा नियोजन म्हणजे खूप आभार आहे त्यांचं, कारण आज सोन्यावरती सुद्धा तोच ड्रायव्हरिंग करतो आणि सुंदरवरती, दोन्ही बैला म्हणजे त्याचीच आहे, पण आज म्हणजे विरुद्ध पळाली तर एकही गाडीवर नाही बसले ते.
बरोबर आहे. कुठेतरी बघा दोन मालकांसाठी पळतोय तर दोन्ही आज बैला एकमेकाच्या विरोधात होती म्हणून ते साईडला राहिलं, पण कौतुक त्यांचं पण व्हायला पाहिजे.
हम्म.
मला वाटतं येणाऱ्या मैदानामध्ये सुंदर सोबत नक्कीच भास्कर ड्रायव्हर दिसतील आपल्याला.
दिसतील पुढचं मैदान त्यांचंच असेल.
आणि
पण आज नसतील भले, पण पुरे तर त्यांचंच गाडी आहे आणि बैलसुद्धा त्यांचाच आहे.
आणि मला वाटतं आपला हा मलंगर परिसर आहे ना, या मलंगर परिसरामध्ये सुंदर सुंदरच्या इतका मोठा बैल आपल्या मुंबई बिंजोरमध्ये आतापर्यंत दिसला नाही कुठला.
नाही आहे, पण घड्याची अपेक्षा आहे आणि आम्हाला सुद्धा वाटतं की सुंदरच्या पावलावर पाऊल कोणतरी ठेवावा, कारण आज खूप चांगली लढत झाली आणि बैलसुद्धा पळतो खूप. पै
बैल तुमच्या दावणीला सुंदर कधी आले ती माहिती द्या ना थोडीफार.
आम्हा दोन अडीच वर्ष झाली सुंदरला येऊन. सुंदर घाटावरनं गेला घेतला होता आणि आज सुंदर म्हणजे सुंदर आहे.
बरोबर आहे. आणि सुंदरची एक मला वाटतं एक खासियत आहे, तुम्ही ज्या वेळेला तुमची गाडी जमते म्हणजे मैदानामध्ये मी बघतोय तुम्ही बैल हा उलट्या साईडने येतात, म्हणजे याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
बैलाला म्हणजे पहिल्यापासून शिकवण आहे ना, ज्या रस्त्यात नेलेला तो त्याच रस्त्यात निघतो आणि बरोबर पळतो आता.
बरोबर आहे. कुठेतरी बघा लोकांच्या मनामध्ये शंका होती की तुम्ही बैल दुसऱ्या साईडने का नेता, पण आज तुम्ही दाखवलं बोलून की नक्कीच आमच्या बैलाला ती आम्ही सवय लावलेली आहे. आणि अजून काय बोलायला याच्या विषय, सुंदर विषय
सुंदरविषयी मनाचं तर काहीच म्हणू शकत नाही, कारण सुंदर सुंदर सारखा बैलच नाही आता मला तरी यात नाही सुंदर बोललं तर.
आणि सुट्टीविषयी काय बोला, सुट्टी कशी काय झाली?
सुट्टी लेट झाली आणि थोडी गडबडीत झाली, पण पुरे गाडी कवर झाली आणि सुतात सुंदरनी तोंड लावला.
बरोबर आहे. उसाटण्या मैदानाविषयी काय बोलाल? मला वाटतं आवडीचं मैदान म्हटलं तर सुंदरचा उसाटणा मैदान.
आज स खूपच म्हणजे मै भारी मैदान आहे आणि फाटीवर मैदान बैल जास्त बोलतो या फाटीवर आणि सुट्टी मेकर सुद्धा चांगले होते आज. हरेश गायकर मस्त गाडी पळाली.
मस्त गाडी पळाली. आणि मला वाटतं गाडीनं आपली मितांश अनिल भाग्यवंत या नावाने पळते ना, काय बोलाल या नावाला?
हो,
मला वाटतं आतापर्यंत खूप सारा यश मिळालेलं आहे.
यश आहे, यश आहे गाडी म्हणजे नावाला यश आहे. संग्राम भैया बनकर यांच्या नावानं सुद्धा पळते ना. या जेव्हापासून हा नाव लावले तेव्हापासून बैल टॉपलाच आहे. घाटावर सुद्धा गेला, पंधरा दिवसात पाच फायनल करून आलाय म्हणजे, आणि खरंच अभिनंदन म्हणजे.
बरोबर. मला कुठला कुठला तरी एक मोठा म्हणजे मान मिळवला त्यांनी आज आपल्या पट्टीचा, म्हटलं मलंगर परिसराचा किंवा आपल्या तालुक्याचं नाव ठेवतोय. आज तीन फेऱ्यांची मैदानं करून शा- पाच फायनली घेतल्या पंधरा दिवसाच्या आत, तर कुठेतरी या गोष्टीसाठी अभिमान वाटत असेल. अजून त्याचं भविष्य कसं बघता तुम्ही?
भविष्य चांगलाच आहे आता, कारण टॉपला आहे, बैलाचे पैरसुद्धा चांगलेच होतील आणि मोठे मोठे बैलात ब बैलात पलताना सुद्धा दिसेल.
आणि मला वाटतं मथुरसोबत तुमचे आतापर्यंत एक का दोन लढती पण झालेल्या आहेत, पण त्यावेळेला तुम्हाला अपयश आलं, कुठेतरी आजचा हा यश मिळाला.
हो, देसाईला शरद झाली होती आमची शरद, मथुर होता. आमची गाडी काही कारणास्तव पडली, पण थोडाही नाही ना आज सुद्धा जिंकले तरी थोडाही म्हणजे गर्व नाही.
बरोबर. राहुल दादांविषयी काय बोलाल दोन शब्द?
काय नाही, राहुल दादा म्हणलं तर दिलदार मनाचा राजा आहे, खरंच खूप चांगला माणूस आहे आणि राहुल दादाच्या बैलात म्हणजे मथुरमध्ये सुद्धा आपला बैल पलताना दिसेल.
शंभर टक्के चालेल, धन्यवाद. आणि तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.